नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक अतिशय सुंदर सेवा आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ही सेवा फक्त एकवीस दिवस मनापासून श्रद्धेने करा आणि मनात नम्रतेने म्हणा, स्वामी माझ्या मनातील इच्छा पूर्ण करा. सेवा करताना कोणताही दिखावा नको, फक्त स्वामींना श्रद्धा हवी असते. रोज काही मिनिटे श्री स्वामी समर्थ महाराज यांचं नाव घेताना मन कसं शांत होतं आणि आपली चिंता नाहीशी होते. हळूहळू तुम्हाला आयुष्यात सकारात्मक बदल जाणवतील. विश्वास ठेवा, स्वामी नेहमी भक्तांच्या पाठीशी असतात. एकवीस दिवसांनी तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली आहे. तर आपण जाणून घेऊया कोणती सेवा आहे ती. श्री स्वामी समर्थ मंडळी, दिवाळी झाली, आता मनापासून श्री स्वामी समर्थांची ही एकवीस दिवसांची सेवा आपण सुरू करा. स्वामी तुमच्या मनातील एक तरी इच्छा नक्की पूर्ण करतील. फक्त मनापासून मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला ही स्वामींची सेवा करायची आहे. कारण जो सेवेकरी, जो भक्त ही सेवा सुरू करेल आणि मनापासून विश्वासाने सेवा सुरू करेल, त्याच्या सर्व इच्छा, त्याच्या सर्व मनोकामना स्वामी महाराज स्वतः पूर्ण करतील. तर मंडळी, आता या हा जो काळ आहे, या काळामध्ये देवता जागृत झाले आहेत, देवता निद्रेतून उठलेले आहेत आणि आता सेवेचा हा काळ पवित्र आणि सगळ्यात मोठा काळ सुरू झालेला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा आता दिवाळीनंतर कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. पण जर दिवस बघायचा असेल तर गुरुवारच्या दिवसापासून एकवीस दिवसाचा संकल्प करून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. फक्त ही सेवा आपल्याला देवघरासमोर बसून अगरबत्ती आणि दिवा लावून करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा, तुम्हाला काय हवं आहे, कोणती तुमची इच्छा आहे, काय अडचण आहे, तुम्हाला कोणत्या अडचणी सतावत आहेत ते स्वामींना मागणी करायची. स्वामींकडे तुम्ही हे मागायचं आहे आणि त्याच दिवसापासून तुम्ही ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे आणि एकवीस दिवस पूर्ण एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. मध्ये काही अडचण, सुतक वगैरे काही प्रॉब्लेम आले तर पुन्हा ही सेवा एकवीस दिवस तुम्हाला परत पहिल्यापासून करायची आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची की या एकवीस दिवसामध्ये खंड पडला तर सेवा नवीन पहिल्यापासून सुरू करावी लागेल, मधूनच सोडता येणार नाही, मधूनच पूर्ण करता येणार नाही. हा एक फक्त या सेवेसाठी नियम आहे. दुसरा, एकवीस दिवसाची सेवा सुरू असताना नॉनव्हेज खायचं नाही, व्यसन करायचं नाही, वाईट विचार करायचं नाही. कोणाची कोणाशी वाईट बोलू नये, भांडण करू नये. तुम्ही शाकाहारी जेवण काहीही करू करून खाऊ शकता. आता ही सेवा कोणती, तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट आहे की तुम्हाला एक वेळेस रामरक्षा वाचायची आहे. नंतर दुसरी गोष्ट आहे तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे. आणि तिसरी गोष्ट श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तीन माळ रोज करायचा आहे. बस, याच्या पलीकडे याच्या वेगळं तुम्हाला काहीही करायचं नाही. तुमची जी सेवा आहे, जी रोजची सेवा सुरू असेल त्या सेवेव्यतिरिक्त ही सेवा करायची आहे. ती सेवा तर चालू ठेवायचीच आहे, पण त्या व्यतिरिक्त आपल्याला ही सेवा करायची आहे, कारण आपण सं संकल्प करून ही सेवा स्वामींची आपण करणार आहोत. तर कुठली सेवा करायची, तर रोज रामरक्षा एक वेळेस वाचायचं, तारक मंत्र रोज एक वेळेस म्हणायचा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तीन माळा रोज करायचा. तर मंडळी, मनोभावे आणि श्रद्धेने ही सेवा जर पूर्ण एकवीस दिवस अखंडपणे जर तुम्ही केली तर श्री स्वामी महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातील एक तरी इच्छा जरूर पूर्ण करतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे जरूर लिहा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, आध्यात्मिक माहितीसाठी आणि विविध सेवांसंबंधी माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.